उमेश काळे यांच्या महाराष्ट्र पोलीस टाईम या सोशल माध्यमातील न्यूज चॅनलला त्याच्या प्रतिसादाला आज चार वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर त्यांच्या सदर न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र पोलीस टाईम हे न्यूज चॅनल, त्यांची संपूर्ण टीम आणि त्यांची सर्वांची मेहनत, या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा पोलीस दलाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र पोलीस टाईम या अ, वृत्तपत्राचा चौथा वर्धापन दिन. चौथ्या वर्धापन दिनाच्या मी सर्वप्रथम बेंबळी पोलीस स्टेशन आणि धाराशिव पोलीस स्टेशन यांच्या वतीने अ, संपादक, मुख्य संपादक उमेशजी काळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या तुमच्या पत्रकार महाराष्ट्र पोलीस टाइमचे मुख्य संपादक उमेश काळे साहेब यांनी छोट्या म्हणजे स्वतःपासून छोट्या कामातून त्यांनी सुरुवात केली. त्यांना कोणाचाही आधार नाही, कोणाचा सपोर्ट नव्हता, हे काही नसताना त्यांनी एवढी आज एवढी मोठी फळी निर्माण केलेली आहे. एकटा माणूस काय करू शकतो? जर मना मना जर प्रामाणिक उद्देश आणि प्रामाणिक काम करण्याची इच्छा असेल तर माणूस काय करू शकतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले उमेश काळे. त्यांनी आज अं, जिल्हा.
आज महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी त्यांचे कार्य निर्माण केलेले आहे. मी जास्त काही बोलत नाही. आज वर्धापन निमित्त दिनानिमित्त त्यांनी असंच इथून पुढं महाराष्ट्रात एक पत्रकार म्हणून चौथा स्तंभ म्हणून, लोकशाही चौथा स्तंभ म्हणून त्यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी महाराष्ट्रात निर्भीडपणे कोणाला कोणाच्या भीतीपोटी, कोणाच्या दबावपोटी काही काम न करता निर्भीडपणे काम करावं. जे लोकहिताचं काम असेल, लोकहिताच्या बातम्या असतील, त्यांनी आवर्जून आवर्जून छापावेत आणि त्यांनी चांगलं काम करावे याबद्दल मी त्यांना आणि त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी अ, कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आणि चौथ्या वर्धापन दिनानिमित्त उमेशजी काळेसाहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व टीमना त्यांच्या मी पोलीस स्टेशन धाराशिव शहरतर्फे शुभेच्छा देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.